शहाणी माणसं असावीत सोबत. गाडी मागे सरकली, हे बघा दिसतंय हे एक, आणि ह्याच्यातमध्ये आणि बनियान पण फाटला आहे. आणि हे बघा इथं स्क्रॅच पडला आहे मला. दोन्ही गाडीच्या मध्ये सापडलेलो मी. पक्ष्यांचे आवाज आणि सुंदर कोकण, नागमोडी वळणे दाखवते तुम्हाला एक वस्तू. लक्ष देऊन बघा, काय दिसते का तुम्हाला रस्त्यावरती? काही दिसत नाही आहे ना? चला मी पुढं पुढं नेतो, जरा पेशन्स ठेवा, म्हणजे तुम्हाला नक्कीच दिसेल मला जे दाखवायचं आहे ते, आणि तुमचे डोळे उघडतील आणि लक्षातही येईल की कधीकधी शॉर्टकट खूप महाग पडतो. काय आहे का रोडवर? लक्ष देऊन पहा, काय दिसते का तुम्हाला? बघा, एखादा माणूस जर अशा अवस्थेत खाली गेला असेल तर रोडवर दिसणारही नाही गाडी, आणि वाहनं जातात ते मदतही कशी करतील जर गाडी दिसली नाही तर. बघा गाडी कशी पडली खाली. बघा, नवीन गाडी आहे, एक महिना झाला घेऊन. साखरपा मार्गे देवरुख करून संगमेश्वरला यायला पाहिजे गाडी. कळकदऱ्याचा शॉर्टकट घेतला आणि गाडी कुठं जाऊन पडल्या बघा. आता कष्ट ह्याच्यात एवढंच आहे की एवढ्या खोलीवरनं गाडी बाहेर काढायची आहे. प्रयत्न करतो पूर्ण काढायची, म्हणून कधीही आडवळणाचा शॉर्टकट घेऊ नये. बघा सुंदर रस्ता आहे हा, पण छोटा रोड असल्यामुळे गाडीचं संतुलन बिघडलं असेल. इन्शुरन्स आहे, ही एक चांगली बाब आहे. आता मला सांगितलं होतं 4-5 फुटावरती गाडी आहे, ॲक्च्युली 10 फुटापेक्षा जास्त अंतर आहे. त्यामुळं लोकं सांगतात की माझी गाडी 5च फूट खाली गेल्या, त्यावेळेला आम्ही गृहीत धरतो की ते 10 फूट खाली असेल. चला काढूया यायला बाहेर, मग चर्चा करू याच्यावरती. याच जाग्यावरती वॅगनार असती, अल्टो असती तर प्रकार फार वाईट असता. कोणालाही काही दुखापत झालेली नाही आहे. दोन्ही एअरबॅग उघडल्यात, दोघांनी सीटबेल्ट वापरलेले लावलेले, आणि ब्रेझाची क्वालिटी थोडीशी चांगली आहे उर्वरित मारुतीच्या गाड्यांपेक्षा. त्यामुळं आता बघू, बाहेर काढतो हिला. बाहेर काढल्यानंतर आपण विचार करू, विमर्श करू की ब्रेझाची क्वालिटी कशी आहे. चला आता बाहेर काढायचा प्रयत्न करतो मी. आता इथं भौतिकशास्त्र, फिजिक्स सगळं वापरलं पाहिजे तर ती गाडी व्यवस्थित बाहेर येईल. फारसं अवघडच आहे जरासं, प्रयत्न तर करायला पाहिजेत. गाडी काढताना माझी गाडी किती उचलल्या बघा पुढून, पाठीमागं स्टेप दिल्या मी त्याला. आणि गाडी आता बहुतेक मी अशीच काढायचा प्रयत्न करतो की हे फक्त पुढची बाजू टेकलीवरती तर गाडी सोप्यानं बाहेर येईल. आणि फिजिक्स तर असंच सांगते, कारण त्या बाजूनं जागा कमी आहे, पाठीमागून निघणार नाही. उंची 10 फुटाच्या आसपास आहे, 11 फुटाच्या आसपास खाली आहे. आता थोडीशी ताकद कमी पडते, मग त्याला आपण रोप लावूया, चेन बांधूया. आणि माझी गाडी बघा किती उचलल्या रोडपासून.
कष्टाचं काम आहे बाबानो, पैसे मिळतात खरं जीव अर्धा होतो त्याच्यात. खूप त्रास झाला आहे, ऊन जोरात आहे आणि ही गाडी दमवा लागल्या खूप. बघूया आता, उभी तर केल्या, आता तिला फिरवायची आहे मला. फिरवली की मग गाडी ठेवून आपण तिला सरळ करणार आणि मग बाहेर काढूया तिला. 1.5 तास झाला गाडी काढतोय बाहेर, आता शक्यता वाढते येण्याची. खरं आई बाबा आजी आजोबा सगळी आठवण आली मला. गरम एवढं होते भाई, तुफान गरम. फक्त काय गाडी काढायची आहे बाहेर, जेणेकरून त्यांच्या हायड्राचे पैसे वाचतील आणि जिथं 10-12 हजार रुपये खर्च होता ते 3-4 हजार रुपयात गाडी येईल, तेवढ्यासाठीच कष्ट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं काय मिळत पण नाही सोडा. चला आता गाडी बाहेर काढूया थोड्या वेळात आणि मग नुकसान बघूया गाडीचं किती झाले. बघताय घाम किती सुटलाय. महत् प्रयास बाबा, 3 तास. आणि काय झालं, शहाणी माणसं असावीत सोबत. गाडी मागे सरकली, हे बघा दिसतंय हे एक, आणि ह्याच्यातमध्ये आणि बनियान पण फाटला आहे. आणि हे बघा इथं स्क्रॅच पडला आहे मला. दोन्ही गाडीच्या मध्ये सापडलेलो मी. सांगतो मी गाडी पुढे घ्या, गाडी पुढे घ्या, तर त्यांना गाडी चालवता येत नाही आणि पुढेही घेता येत नाही. शेवट शर्ट फाटला, बाहेर निघालो. ते पाहिजे आता मला, पाहिजे. चला गाडी बघा आता, नुकसान बघा. खूप कष्ट आहे, मरता मरता वाचलोय आज मी. 2.25 टनाची गाडी पाठीमागून दाब देत असेल, तुम्ही त्यातनं निघालं पाहिजे, समयसूचकता दाखवलीच पाहिजे. चला हा टर्न तुम्हाला बसायलाच पाहिजे. जर बसला नाही तर मग तुमचा गाड्या चालवून काय फायदा नाही आहे. आणि गाडी तुम्ही बघितलाच कुठे गेली होती आणि कशी गेली असेल ते तुमच्या लक्षात आलं असेल आता. चला गाडीचं नुकसान बघूया कितपत झाले. बघा ब्रेझाचं नुकसान, ह्या बाजूला कलंडलेली गाडी हे बघा, आणि हे डोर, हा फेंडर, हेडलाईट, बहुतेक प्रोजेक्टर हेडलाईट आहे. खूप मोठं नुकसान आहे. आणि मी मगाशी ह्या दोन गाडीच्या मध्ये उभे होतो, रोप काढत होतो आणि आपली गाडी एकदम मागं आली आणि मी अडकलो दोन्ही गाड्यांच्या मध्ये. वाईट परिस्थिती होती आणि कसा तरी बाहेर निघालो, नाहीतर आज माझा जीवच जाणार होता. कारण पाठीमागं होती गाडी आणि पाठीमागं बघा ह्या डिक्कीच्या इथं ह्या कोपऱ्यात मी अडकलेलो आणि हा शॉक ऑफसर माझ्या पोटामध्ये घुसलेला. हा तरी बऱ्यापैकी निघलो बाहेर, जीव वाचला, हेच महत्त्वाचं आहे. brejja तशी हाय क्वालिटी थोडी चांगली काढली त्यांनी पैशाच्या हिशोबानं. किती स्टार रेटिंग आहे आता शोधायला पाहिजे. 2025चीच गाडी आहे, 1 महिना झाला फक्त गाडी घेऊन. चाललो घेऊन रत्नागिरीला, 0 डेप इन्शुरन्स आहे. चला जाऊया आता रत्नागिरीला.